फ्रेंड्स पूजा म्हटवला यूट्यूब वरती तुमचं स्वागत आहे मी रात्री हे आणि यांच्या मामाचा मुलगा खेकडं पकडायला गेलेली आणि खूप सारे खेकडं पकडून आणले ती आणि मी मिक्सरवर बारीक करते की नाही आणि तुम्हाला त्याची रेसिपी पण मी एकदा दाखवल्या हो आमच्या आई कशा करते तुम्हाला दाखवते हो इतकी भारी आणि इतकी टेस्टी लागते की नाही तशी कडी केलेली के खेकड्याची चला तुम्हाला दाखवते हो लोक मस्त करते म्हणजे म्हणजे जुन्यातली जे लोक असतात का नाही ती काय मिक्सरचे मिक्सरच्या नादायला लागत नाही ती ती अशी हाताने करतेच बघा चला तुम्हाला दाखवते माझा लोग घेऊच आणि नुसतं त्याच असं ते भारी दिसतंय असं सखी कसं भारी आहे भारी आहे गं नाय बाय बाय आई असं चेचायला मला काय म्हणायला असं ते गावड काय होत हे बघा हे खेकड आहेत हे किती असतील खेकड एक किलो खेकड आहेत बघा हे सकाळी स्वच्छ करून दिले ती मी एका आधीच्या व्लॉग मध्ये पण तुम्हाला दाखवलं खेकडं कसं स्वच्छ करायचं ते म्हणून आणि हे बघा हे खेकडं ह्याच्यामध्ये टाकलेत आईने आणि चेचायला लागले त्या मिक्सर वर करते पण त्याची जी कवच असते ती का नाही ती तशी थोडी थोडी राहते ती आणि थोडी कचकच लागते त्यापेक्षा का नाही हे ले भारी असते पण आम्हाला येतच नाही हे करायला काय नाही येते नाही कवच असते ते बघा त्या कवचांवर ती पण काहीतरी असते की नाही त्या कवचांमध्ये भरून काहीतरी करायचं बघा हे असते मधला भाग मधला भाग असतो यात बेसन पीठ घालायचं ह्याच्यात भरून घ्यायचं आणि ते तसंच कडी मध्ये टाकायचं म्हणजे मस्त लागत होय ते येते तुम्हाला करायला नाही बाई मी केलेलं आहे का नाही वाच्या आपल्याला येतेच मी म्हणते मला नाही येत नाही

बी कोबर चेचलेलं लसूण चेचलेलं ती विकत मसाला मसाला आमचा नुसतं जिरं कोबरं आणि लसूण एवढंच असतं आमचा मसाला कोथिंबीर असली तर असलेले नाही तर नाही भाऊजी हसायला लागले दोघ नाही तर नाही प्रथा आम्ही जास्त मसाला वापरत तर आजच्या बाई आमच्या लागले त्या मसाला तयार करायला त्या चाललेल्या वैरण काढायला म्हटलं एवढं करून द्या

पांढरी वर्ष पूर्ण बारीक बारीक करायला मसाला काय जास्त नाही जे हे जिरा आहे बघा निम्म जिरा घ्यायचं हे आता जिरा आधी बारीक करून आमचं मिक्सरचं भांड फुटले बघा मित्रांनो असू दिल तरी पण आम्ही असं हात लावून करतो आणि हे बारीक झाले आहे ह्यात आपण खोबरं टाकूया खोबरं टाकायचं खोरीत हे बारीक झालंय मसाला जळूया आता आपल्याला कढी करायसाठी जी पाणी पाहिजे ते तयार तक झाले बघा आणि ही सगळं कवचायती वेस्टेज आहे म्हणजे आता टाकून द्यायचं जो अर्क असतो ना खेकड्याचा ती सगळा ह्याच्यात आहे बघा आता काढून घेतलाय बघा लसूण आणि खोबरं जिरं त्यात काय टाकले तेल टाकते तेल टाकलं तेल

कोथिंबीर थोडीच आहे आज सोमवार आहे नाही मंगळवार असल्यामुळं संपल्या त्या थोडीशी होती ती टाकली एकसारखं म्हणजे व्हायचं एकसारखी कडी I'm almost done with this one. I'm so happy to see you. I'm so happy to see you. I'm so see एक नंबर झाल्या घरी अशी कडी लई भारी लागते बर का चवच येते कलमत कुचलून भारी झाल्या माझी नाही एवढी भारी लागत मिक्सर मध्ये नाही मी पण अशी करायला बघ काल बघितलंच का तर मित्रांनो कडी म्हणजे कडी झालेली त्यात काय विषयच नाही तर तुम्हाला हा व्हिडिओ म्हणजे हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका भेटू अशाच एका पुढच्या व्लॉगमध्ये तोपर्यंत बाय बाय